नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता आलो आहे मी रानात. आज आहे संडे. तर आम्ही ह्या छोट्याशा बागेत खत टाकायला आलो आहे. पाठी बघू शकता, हे आमचं कलम. छोटीशीच बाग आहे, जास्त नाही, खूप लांब आलो आहे. तर आता रान वगैरे साफ करायचं आहे आणि खत वगैरे टाकायचं आहे. खूप रान होतं. तर गाईज, फ्रेशर्स पार्टीचा व्हिडिओ तुम्हाला पाठ दाखवला नाही ॲक्च्युली, कारण पूर्ण व्हिडिओ मला भेटला नाही. आयफोनमध्ये व्हिडिओ शूटिंग केली होती, पण त्या शेअर करायला भेटत नाही ॲक्च्युली. तर माझ्या मित्राचा नम फोन आहे, त्याच्याकडनं घ्यायचं आहे मला. मी तुम्हाला दाखवीन. पहिला व्हिडिओ हा टाकीन, दुसरा व्हिडिओ तो येईल, तर तुम्ही बघू शकता. आता ही आमची छोटीशी बाग दाखवतो तुम्हाला.
त्यापेक्षा कमी असते. हे पाच पाच किलो असतात ना?
होय, पाच किलो.
पाच पाच किलो फक्त पाच जास्त बघतो.
हम्म हम्म
तर.
अशा प्रकारचं माझं गाव बघू शकता तुम्ही. त्यांना एक आवाज मारा. <laughs> त्यांना आले नाहीत. आले आले आले. गाईस बघू शकता, ते बघा येत आहेत. आमच्या इथे कामाला होते. तर आता घरात होतो आम्ही. तर गाईज, हा आमचा रस्ता आहे. ही पाकाडी आहे, जुनी पाकाडी. खूप वर्ष आहे, खूप म्हणजे माझ्या आधीपासून खूप खूप वर्ष. खूप वरती गेल्या पाकाडी तिकडे. हे नवीन बांधकाम केलं आहे आणि ही पण खूप खाली आहे पाकाडी, फुल खाल खालपर्यंत पाकाडी आहे.
नवीन बांधकाम चालू आहे बघा काय.
Happy birthday to you. Happy birthday dear Pankaj. Happy birthday to you. Many many many.
अरे कहना क्या चाहते हो?
चल झालं, पंकू खाऊया.
खपू नका गालाला लावू.
ए गालाला लावायचं नाही. ए फोटो काढ रे.
साईडला ना. चला चला येतो मग.
जा
रावड्या पहिले पैसे दे. नको मला Cake धर धर, नको Cake.
दोनशे दोनशे रुपये काढा. हे साहिल, हे साहिल,
हे प्रेम छत्री बंद कर.
तुम्ही दोघात बघून घ्या काय तर.
Cake खाऊ दे पहिला.
हे दाखव तिकडे कुठे इकडे
हा thank you thank you.
ये ये पार्टी आहे ये.
अजून कोण?
चला लवकर मला जायचं.
ओके ओके, अजून कोण? कानर काय? हॅलो हाय गाईस. मला माहिती नसेल आज माझा Birthday आहे, दोन सप्टेंबर. तर आज वार मग सोमवार, सॉरी आज सोमवार आहे. आज माझा Birthday आहे. तुम्ही बघितला असाल, खूप रंगलो होतो मी. मित्रांनी Cake वगैरे आणला नाही होता, मला काय सांगितलं नाहीच नाही, सरप्राईज झालं नाही मला. तर आता मी कॉलेजला आहे, कॉलेजमध्येच जाऊन Birthday सेलिब्रेशन केला नाही माझा. तर आता जातोय, तर आता घरात जायचं आहे. घरात पण तीच परिस्थिती असणार आहे. मित्रांनो आता चाललोय मी संगमेश्वरला. आम्ही तिघं जण आहे, पाठून एक गाडी येते. तर पार्टी वगैरे झाली आमची. तर जातो संगमेश्वरला आता. गाडी बघा मस्ती आली अंगात. हा Vlog मी आता उद्याच टाकणार बघ, हा Vlog मी उद्याच टाकणार. हा हा Vlog
ए तो इकडे जातो ए.
कोण? काकी इकडे बघा, इकडे बघ रे.
आता इकडे बघा, इकडे ए, ए, ए. अरे इकडे बघा ए. आता माझा Birthday झालाय, ऍक्च्युली घरात सेलिब्रेशन झालाय. तर हा माझा भाऊ,
नाव काय माझं?
सुजल मोहि सुजल सावंत, सॉरी सॉरी आम्ही सगळे मोहिते, हा सावंत आहे बघा. तर एवढे जण आलेत, बघू शकता.
त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला दाखव.
हा
आयला Birthday बॉय वेगळा आहे आणि मला ऐकला नाही.
माझा Birthday.
बघा गाईज, मी Birthday बॉय आहे. फासला नाही आला Cake, मला पण फासला नाही होता, मी चेहरा वगैरे धुवून आलो. तर गाईज आत्ताचा Vlog इथेच एंड करतोय, पुढच्या ब्लॉगला भेटू. Good bye.